नमस्कार. सरळ सरळ भाग 38 मध्ये आपले स्वागत आहे. आपला आजचा विषय कायद्याचा धाक कमी, वाढली गुन्हेगारी असा आहे. डर नहीं कानून का, यही सबसे बड़ा जुर्म है. डर नहीं कानून का, यही सबसे बड़ा जुर्म है. सच की जगह अब, सच की जगह अब ताकत का हुक्म है, ताकत का हुक्म है. नमस्कार. संपूर्ण भारतात आणि महाराष्ट्रातही गुन्हेगारीचे प्रमाण खूप वाढले आहे. याची कारणे आपण जर बघितली तर वेगवेगळी असली तरी महत्त्वाचं कारण म्हणजे कायद्याचा धाक राहिला नाही असं आहे. आणि हे गुन्हेगारी जी वाढली ती समाजात एक चिंतेची बाब आहे. मागे न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार 7 वर्षेपर्यंत शिक्षा असलेल्या कोणत्याही आरोपात कोणताही आरोपी अटक करू नये असे सांगितले होते. त्यानंतर लहान मोठ्या गुन्ह्यात आरोपी अटक करण्याचे प्रमाण कमी झाले आणि अटक जर केली तर तेवढी कारणं पोलिसांना स्पष्ट न्यायालयाला द्यावी लागतील आणि न्यायालयसुद्धा त्या बाबतीची कारणं जाणून घेईल असा तो प्रकार असल्यामुळे अटक करणे ही भानगड नकोच म्हणून पोलीस आरोपीला अटक करत नाही आणि लहान मोठ्या प्रकरणात अटक होत नाही, कारवाई होत नाही. त्यामुळे ही गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढते आणि मग मोठे गुन्हे करण्यासाठी गुन्हेगार घाबरत नाही असा हा प्रकार आहे. जे गंभीर गुन्हे आहेत त्यांचं प्रमाण यामुळेच वाढलं असं आपल्याला म्हणता येईल. दुसरीकडे गुन्ह्यावर त्वरित कारवाई न होणे, गुन्हेगारांना राजकीय संरक्षण मिळणे, साक्षीदारांचा संरक्षणाचा अभाव असणे, दीर्घकालीन न्यायप्रक्रिया चालणे, न्यायालयातून शिक्षा होण्याचे प्रमाण कमी असणे अशी अनेक कारणे असून बेरोजगारी, शिक्षणाचा अभाव व नैतिकतेचा ऱ्हास ही पण कारणे गुन्हेगारी वाढीसाठी कारणीभूत आहेत. समाजात कायदा हा सुव्यवस्थेचा पाया आहे. जेथे कायद्याचा आदर कमी होतो तेथे गुन्हेगारी वाढते. कायद्याचा धाक म्हणजे न्यायाची भीती नाही तर न्यायावरचा विश्वास असतो. ही जाणीव प्रत्येक नागरिकात निर्माण होणे आवश्यक आहे. गुन्हा केला तर शिक्षा होणारच अशी परंपरा रुढली पाहिजे. पोलीस, न्यायालय व शासन यांची विश्वासार्हता आणि निष्पक्ष कारभार अशा गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी आवश्यक असतो. मात्र सध्याच्या काळात कायद्याचा धाक कमी होत चालला आहे. त्यामुळे लोक स्वतःच न्याय घेऊ इच्छित आहेत. गुन्हेगार अधिक धाडसी बनत आहेत. समाजात भीतीपेक्षा असुरक्षितता वाढते आहे. व्यक्ती तक्रार करायलाही घाबरते असे वातावरण तयार आहे. जर आपण पाहिले की खरोखर कायदा सर्वांसाठी समान आहे का? कारण प्रत्यक्षात कायदा सर्वांसाठी समान पद्धतीने काम करीत नसल्याचे दिसून येते. राजकीय संरक्षण प्राप्त असलेली व्यक्ती नेहमी भारी पडते.
असा अनुभव लोकांमध्ये असून कायद्याचा त्रास होऊ नये म्हणून राजकीय आश्रय असला पाहिजे याकडे लोकांचा कल वाढला आहे. समाजात कायद्याचा सन्मान पुन्हा प्रस्थापित झाला तर गुन्हेगारी आपोआप कमी होईल. जेथे न्याय वेगवान आणि निपक्षपाती आहे तेथे समाज सुरक्षित असतो, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. सध्याच्या स्थितीत बदल घडवण्यासाठी काही ठोस उपाययोजना करणे आवश्यक वाटते. त्यामध्ये सरकारने, न्यायव्यवस्थेने जलद गती न्यायालय प्रभावीपणे चालवावीत, पोलीस तपास स्वतंत्र आणि पारदर्शक करणे, साक्षीदार संरक्षण योजना कठोरपणे राबविणे, सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक नागरिकांना स्वतः कायद्याचा आदर ठेवणे, तरच समाजात खरा धाक आणि न्यायावरील विश्वास पुन्हा प्रस्थापित होईल. शेवटी या आशयाचा मला एक शेर आठवतो. कानून अगर सो जाए तो जुल्म बोलने लगता है, कानून अगर सो जाए तो जुल्म बोलने लगता है, जब सजा देर से मिले तो गुनाह खुलने लगता है, इंसाफ का डर रहे तो अमन कायम रहता है, वरना समाज जंगल की तरह जलने लगता है, वरना समाज जंगल की तरह जलने लगता है. नमस्कार.